आज हिंदवी स्वराज्याचा ध्वजस्तंभ उभा करण्यात आलेला आहे. बावीस तारखेचं निमित्त साधून या सकल हिंदू समाजाचे डोळे चकावे पाण्याने यावे यासाठी हा ध्वजस्तंभ उभा करण्यात आला आहे. ध्वजस्तंभ नसून हा धर्मध्वज आहे. या धर्मध्वजाची प्रत्येकाला अभिमान स्वाभिमान असला पाहिजे. या कारणास्तव हा मेन चोपडा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात, या उत्साहात सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने चोपडा शहरामध्ये या ध्वजस्तंभ उभारण्याकरिता उपस्थित होता. मग सगळ्यांना प्रभू श्रीराम उत्सवाच्या आणि अयोध्यात श्रीरामांची मूर्ती स्थापन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.